बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्रामुळे राज्यात काही ठिकाणी हलक्या ते जोरदार सरी कोसळल्या. आज पाच सप्टेंबर रोजी कोकण, घाटमाथा, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. गुरुवारी म्हणजेच काल चार सप्टेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. डहाणू येथे राज्यातील उच्चांकी एकतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गुरुवारी सकाळपासूनच राज्यात ऊन सावल्यांचा खेळ सुरूच होता. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाला सुरुवात झाली होती. आज पाच सप्टेंबर रोजी पालघर, ठाणे, रायगड, नंदुरबार तसंच नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नाशिक तसंच सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. विदर्भात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे.